सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दुचाकीवरून गोमांस घेऊन जात असल्याच्या संशयावरून एका इसमाला मारहाण करण्यात आलेली आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील गुरेवाडी फाट्यावर हा प्रकार घडलाय. सिन्नर बायपास ते गुरेवाडी फाट्यावरील बायपास पुलाखाली दुचाकी आणि चारचाकी वाहनाचा अपघात झाला. या अपघातामुळे दुचाकीवरून वाहतूक करण्यात येत असलेले गोमांस रस्त्यावर पडले. मदतीसाठी धावलेल्या युवकांना ही बाब लक्षात आली. लागलीच या ठिकाणी मोठा जमाव जमा झाला. दुचाकीवरून गोमांस घेऊन जाणाऱ्या इसमावर प्रश्नाचा भडीमार सुरू करण्यात आला. त्यानं उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यामुळे संतप्त झालेल्या अज्ञात जमावानं संबंधित इसमाला चोप दिला. एकोणसाठ वर्षीय सय्यद नामक या संस्थेला नागरिकांनी चोप देत पोलिसांच्या हवाली केलेला आहे. संबंधित इसमाविरोधात पशुसंरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल करत दुचाकी आणि गोमांस पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. Shantanu Korde, Nashik news, Sinnar.